Question of puzzles and riddles in our exam, the question is coming like that on puzzles and riddles. Every question of four options, one option is correct and each question of two marks. So look on the board. Here are some question of puzzles and riddles. In every time I told you, when you solve any questions, you read at least two times. If you read two time questions, you recognize the meaning of the question and easily solve that question. So same here, we read all the question one time. And second time, we we'll try to solve it. So, everyone look on the board and listen carefully. Number one question is find out the suitable letter in place of star to form correct words. Then, second number I can fly, but I am not a bird. My name is a verb. Who am I? Then, third number I won the race with here. I can live on land as well as water. Who am I? Then four number, which letter of the alphabet in place of star will be used to form two meaningful words. Then fifth number. I have a hole in my heart. I am made of metal. I guard your door. Who am I? Then sixth number complete the riddles by choosing the correct letter of the alphabet with the help of clues okay clues is across it is a kind of furniture and down. it is a wild animal then seven number solve this i use a plug i grow cross who am i okay so like that question on puzzles and riddles okay now we try to solve it सो नंबर वन क्वेश्चन इज फाइंड आउट द सुटेबल लेटर इन प्लेस ऑफ स्टार टू फॉर्म करेक्ट वर्ड ओके फाईंड द सुटेबल लेटर स्टारच्या जागी एक सुटेबल लेटर आपल्याला ऍड करायचंय आणि करेक्ट वर्ड बनवायचे ओके सो देट इज अ पजल्स इज लाइटेड सी ओ स्टार एल ओके अँड देर डाउन साइड बी एल स्टार सी के सो विश लेटर यू पुन प्लेस ऑफ स्टार टू मेक मिनिंगफुल वर्ड्स म्हणजे या स्टारच्या जागी योग्य ते लेटर ऑप्शन आपल्याला ऍड करायचंय ऑप्शनमध्ये चूज करून ओके सो वन नंबर ऑप्शन एल सेकंड नंबर ई थर्ड नंबर यू अँड फोर्थ नंबर ओ ओके सो विश लेटर यू पुन प्लेस ऑफ स्टार first we solve this then we choose proper option there so c o blank l so there is a we adding o there okay so like that we managing towards here c o o mean double o l cool and like that b l o c k block okay so B L O C K block and C -O -O -L, Cool. So which letter we use in place of star O. So there is a O, option number 4O. So like that we form two meaningful words Cool and Block. Okay, so option number 4O letter is correct here. O. Okay. Then second number I can fly, but I am not a bird. आय कॅन फ्लाय बट आय एम नॉट अ बर्ड माय नेम इज अ व हू एम आय म्हणजे आय कॅन फ्लाय बट आय एम नॉट अ बर्ड म्हणजे मी आकाशामध्ये उडतो पण मी पक्षी नाही माय नेम इज अ व म्हणजे माझं नाव एक व म्हणजे क्रियापद आहे तर मी कोण आहे नंबर वन ऑप्शन काइट सेकंड नंबर बी थर्ड नंबर फ्लॅट अँड फोर्थ नंबर फिश ओके तर असं एक वस्तू आहे ते आकाशामध्ये उडते पण पक्षी नाही ते व म्हणजे क्रियापद आहे काइट म्हणजे पतंग बी म्हणजे माशी फ्लाय म्हणजे उडणे फिश म्हणजे मासा तर हा एक आपण त्याला म्हणतो रिडल्स आहे तर असा एक वस्तू की आकाशामध्ये उडते पण ते वस्तू पक्षी नाही ते एक वब आहे म्हणजे क्रियापद आहे तर ते कोण आहे सो ऑप्शन नंबर वन काइट काइट म्हणजे पतंग पतंग एक असं एक वस्तू आहे ऍज अ वब आपण त्याला म्हणू शकतो ते आकाशामध्ये उडते पण पक्षी नाही ओके सो ऑप्शन नंबर वन काइट इज करेक्टर देन थर्ड नंबर आय वन द रेस विथ हिअर आय कॅन ल्यू ऑन एज वेल एज वॉटर हु एम ॲम आय ओके सो नंबर वन ऑप्शन स्नेक सेकंड नंबर टोटॉइस थर्ड नंबर दिय अँड फोर्थ नंबर कॅट सो आय वन द रेस विथ हियर हियर म्हणजे ससा मी सशाबरोबर शर्यत जिंकलेली आहे जिंकली आय कॅन यू ऑन लँड एज वेज पॉटर म्हणजे मी जमिनीवर आणि प्राण्यामध्ये जमिनीवर आणि पाण्यामध्ये राहू शकते तर मी कोण आहे पहिले काय सांगितलंय या मध्ये की मी हेअर म्हणजे ससे बरोबर शर्यत जिंकली आय लिव्ह ऑन लँड एज वेल एज वॉटर म्हणजे पाण्यामध्ये आणि जमिनीवर दोन्ही ठिकाणी मी राहू शकते तर मी कोण आहे वन नंबर स्नेक साप टोटॉइस म्हणजे कासव दिय म्हणजे हारी अँड कॅट म्हणजे ओके तर कुठले असं अॅनिमल आहे की त्यांनी ससे बरोबर शेरत जिंकलेली होती ते पाण्यामध्ये आणि जमिनीवर दोन्ही ठिकाणी राहू शकते तर कोण होते हे आपण गोष्टीमध्ये वाचलं की सशाची आणि कोणाची शर्यत होती तर ते होती कासवाची आणि त्यामध्ये कासव जिंकलेला होता आणि कासव असा एक प्राणी आहे की ते पाण्यामध्ये आणि जमिनीवर राहू शकतो सेव्हरीचा टॉट आईस ऑप्शन नंबर टू टोट आईस म्हणजे कासव ओके ऑप्शन नंबर टू इज करेक्टर ना फोर नंबर विच लेटर ऑफ द अल्पा इन प्लेस ऑफ स्टार विल बी यूज टू फॉर्म टू मीनिंगफुल वर्ड्स स्टार्टी लेटर अक्षर एड कर पूर्ण कराए रिडर्स इज लाइक ओके रिजल स्टार इज सो फस सी एच स्टार ओ एल यू पुन प्लेस ऑफ स्टार टू मेक टू मिनिंग नंबर वन येस सेकंड नंबर ओ थर्ड नंबर एल अँड फोर्थ नंबर टी तर कुठला असा लेटर या स्टार शेऊ शकतं आणि त्या लेटरमुळे दोन वाक्य हे बनवू शकतात ओके सो येस ओ एल या टी सपोज We are adding here O. Okay. So O, S, C, H, O, O, L, double O, L, and B, double O, K. So school and book. So in place of start, we are adding O. So like that, we are two meaningful words school and book. So it is the O, option number two. O, H, letter, I, K, L, R, T, R. Upside, like that, school words. हॅव्हिंग अँड डाऊन इज द बुक ओके स्कूल आणि बुक हे दोन शब्द ओ हे लेटर केल्यानंतर होऊ शकतात सो ऑप्शन नंबर टू ओ इज करेक्ट हे नंबर आय हॅव अ होल इन माय हार्ट आय मेड ऑफ मेटअर आय गॅट युअर डो हू एम आय ओके आय हॅव अ होल इन माय हार्ट म्हणजे माझ्या हृदयावर होल असतं छिद्र असतं मेड ऑफ मी लोखंडापासून बनलेला आहे आय गाड युअर डो मी तुमच्या दरवाजाचं रक्षण करतो हु एम आय मी कोण आहे सो नंबर वन ऑप्शन डोर सेकंड नंबर विंडो थर्ड नंबर लॉक अँड फोर्थ नंबर पेन सो द करेक्ट खेळ डोर म्हणजे दरवाजा विंडो म्हणजे खिडकी लॉक म्हणजे कुलूप पेन म्हणजे पेन ओके सो so, असा एक वस्तू आहे की ते त्याच्या हृदयावर छिद्र आहे मेटल पासून म्हणजे लोखंडापासून बनलेलं आहे आणि आपल्या दरवाजाचं ते संरक्षण करतो तर कोण असतो तो तो असतो लॉक म्हणजे कुलूप सो ऑप्शन नंबर थ्री लॉक इज करेक्ट म्हणजे अपुत्रामध्ये म्हणतो नंबर कंप्लीट द रिडल्स बाय चूजिंग द करेक्ट लेटर ऑफ द अल्फाबेट विथ द हेल्प ऑफ क्ल्युस खाली एक रिडल्स आहे ते रिडल्स आपल्याला क्ल्यूज म्हणजे ते, क्ल्यू ते क्ल्यू, so, is, across, kind of across, ते ते क्ल्यू दिले त्या क्ल्यू वरून आपल्याला पूर्ण करायचं सो क्ल्यू इज अक्रॉस इट इज अ काइंड ऑफ फर्निचर अक्रॉस म्हणजे आडव त्याचं एक त्यांनी क्ल्यू काय दिले की इट इज अ काइंड ऑफ फर्निचर म्हणजे एक फर्निचर आहे आणि डाऊन काय दिलंय इट इज अ वाईल्ड एनिमल म्हणजे ते एक वाईल्ड एनिमल आहे एक जंगली प्राणी आहे तर आता ऑप्शनमध्ये कुठलं ऑप्शन करेक्ट बसू शकतं तिथं ऑप्शन नंबर वन सी सेकंड नंबर एम थर्ड नंबर एन अँड फोर्थ नंबर टी तर या पझल्स रिडल्स मध्ये कुठलं असं प्रॉपर लेटर येऊ शकतं तर अक्रॉस काय आहे इथं त्यांनी स्टार दिलेला आहे राईट आहे सो स्टार ए बी एल ई अँड डाऊन साइड स्टार आय आर तर अॅक्रॉस मध्ये त्यांनी क्ल्यू काय दिलंय की इट इज अ काइंड ऑफ फर्निचर म्हणजे एक फर्निचरचं प्रकार आहे त्यामध्ये टाईप आहे अँड डाऊन काय दिलंय इट इज अ वाईड अॅनिमल आणि एक वाईल्ड अॅनिमल आहे तर कुठला असं लेटर इथे येऊ शकतं सी एम अँड टी सो वेडिंग टी हिअ टी सो टेबल टेबल मीन्स इट इज अ काइंड ऑफ फर्निचर अँड इट इज अ वाईड अॅनिमल टायगर ओके

क्रॉप्स हुएमआय बघा आय यूज अ प्ल म्हणजे मी नांगर यूज करतो नांगर यूज करतो आय ग्रो क्रॉप्स मी शेती करतो ओके नांगर यूज करून मी शेती करतो हुएमआय मी कोण आहे आता शेती करणारा आणि नांगर यूज करणारा असा व्यक्ती कोण असतो सो नंबर वन ऑप्शन डॉक्टर सेकंड नंबर टीचर थर्ड नंबर फार्मर अँड फोर्थ नंबर रायटर डॉक्टर आहे का तो टीचर शिक्षक आहे का फार्मर शेतकरी आहे का रायटर लेखक आहे आता कोण असा आहे की तो डांगर यूज करतो आणि क्रॉप्स म्हणजे आपण त्याला म्हणतो शेती शेती करत असतो ते कोण असतो तो जो असतो शेतकरी म्हणजे आपण त्याला मध्ये म्हणतो फार्म सो इज ऑप्शन फार्मर ऑप्शन नंबर थ्री फार्म सो so, फार्मर इज अ पर्सन यूज प्लग अँड ग्रो क्रॉप्स सो ऑप्शन नंबर थ्री फार्मर इज करेक्ट है so like that question we solve it. if you solve like that question, you have to know all the puzzles and readers. in puzzles and readers, you read proper, their sentence, their clues, all these things. So you can solve all the question based on puzzles and readers it's very easily. so everyone, all the puzzles, readers, proper, you read proper question and solve and use your brain and use your knowledge. if you read proper and use your knowledge, so you can solve all the question based on puzzles and readers is very easy. Easily, okay. Hello, my dear students. So, last lecture we learned puzzles and riddles. Now we are going to learn idiomatic comparison. Idiomatic comparison is very important part for exam and our daily knowledge. Some question is coming on this part in our exam, so it's very important part for you. So, before टू कंपेरिजन कंपेरिजन यू समथिंग दिस टॉपिक सो सो फर्स्ट इज द इंग्लिश सम एक्सप्रेशन अ पर्टिकुलर क्वालिटी ऑफ अ पर्सन और थिंग बाय कम्पेरिंग इट टू समथिंग एल्स इन मराठी यामध्ये व्यक्ती किंवा वस्तू यांच्या गुणाची तुलना दुसऱ्याशी केली जाते म्हणजे एडोमॅटिक कंपेरिजन म्हणजे Tulna karne. So on the board, I give one some example of idiomatic comparison. First, we read all the idiomatic comparison here and then I will tell you which things we compare for something else. Okay? So first as brave as a lion. Second number as brittle as glass. Third number as clear as a day. Fourth number as dark as midnight then fifth number as fair as a rose then sixth number as free as air then seventh number as green as grass then eighth number as loud as thunder then ninth number as old as the hills then 10 number as red as blood then 11 number as ugly as a scarecrow then 12 number as white as snow then 13 number as mute as a fish then 14 number as smooth as velvet then 15 number as shy as a mouse then 16 number as playful as a kitten then 17 number as black as a coal then 80 number as busy as a bee then 90 number as cold as ice then 20 number as deep as a wave. then 21 number as fast as a here then 22 number as round as a ball then 23 number as sweet as honey then 24 number as soft as a butter, then 25 number, as stupid as a donkey, then 26 number, as cunning as a fox, then 27 number, as hot as a fire, then 28 number, as light as a feather, then 29 number, as sharp as a razor, then 30 number as yellow as a gold. So like that it might be temperature. Now I will tell you which quality of a person or things we comparing it by something else. Okay. So first